बघा काकून मला अं, काय म्हणते चण्याची भाजी आणि पुरी दिली आहे आणि भात वगैरे तर मी घरीच केला होता. Hello guys, welcome back to our blog. तर आज आम्ही चाललो आता वर्त. आज काही आम्ही ना शूट नाही केला कारण की आमचे साहेब गेलते बाहेर, म्हणून आता रात्रीचा ब्लॉग शूट केला. दहा रुपयाचा एक फुगा ठेवा, उडून दाखव.
मी तर व्हिडिओसाठी फोटो फोटो आणले पण फुटलेच नाही. चुप चुप.
ते फुगे आणले होते पण ते फुगे वर उडवायचे होते, पण काय उडलेच नाही.
काय बा तुला लावलं सुरक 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 करत तसाच करत राहील ना.
अरे हा करते करत करते विचार.
त्यानं जर केलं तर पाय.
<laughs> तुम्ही तर शिकवत आहे त्याले. कुठे चालले जी तुम्ही आता?
आम्ही चड्डी फाडके आणाले.
हा कोणा
पोळा आहे ना आता, चड्डी फाडके खायचं मस्त.
कोणाला भेटायचं आहे? हा
त्याच्यात मग निघते पैसे दहा रुपये वीस रुपये.
बघा खेळत आहे हा.
अहो, पहिले काय करत जाऊ आम्ही लहानपणी त्याची ते चिठ्ठ्या नसते राहत का, ते चिठ्ठ्या चिठ्ठ्या नसते राहत का घासाच्या?
हा हा तुमच्या लहानपणीच्या गोष्टी सांगा बरं.
अरे ते चिट्ट्या नाही ते होत्या का तुमच्याकडे?
हम्म.
ते अशी फोडो, त्याच्या अंदर ते दाणे निघे, त्याच्या अंदर राय.
हो, ते आता चिठ्ठ्या ते फोडं नाही, फोडं नाही आयत ते चिठ्ठ्या राही ना, तर ते चिठ्ठीवर घासलं का ते नंबर राहायचं, त्याच्यावर कार, लहान लहान गाड्या, चॉकलेट.
हम्म. हम्म. हा ते तर माहित आहे.
तर ते का नाही मी चिठ्ठ्या का नाही पहिलेच का नाही जमा करून ठेवल्या होत्या सगळ्या.
हा हम्म.
मग तिथं जायचं, मग तिथं घासायचं आणि आपल्या जवळ जी नंबरची चिठ्ठी आहे तेच नंबरची चिठ्ठी काढायची, तेच दाखवायचं.
पैशाची माहिती आहे मला, ठेवाली नाही माहित. पैसे नव्हते का ठेवायला?
हम्म. नाही मी तर लय वस्तूच्या चिठ्ठ्या काढल्या तशा.
मग देत जाय तो, देत जाय मग सोमाजी दाबेकर.
हम्म. बाई नवरात्री का नाही आपण पाय धुमत धरला होता, तिकडे गेलतो त्या शिवाजी चौकात हे लागे गाडी भेटते याच्या त्याच्या पाय लय साऱ्या चिठ्ठ्या घेतल्या त्या आपण.
हो, घेतला होता शिवाजी शिवाजी चौकात ट्युशन मध्ये होतो.
हम्म शिवाजी चौकात अजी ते गाडी गिडी नाही भेटत का त्याच्या आम्ही ना कमसे कम किती चिठ्ठ्या घेतल्या होत्या आहे ना मग लय.
हो, आम्ही फाडला होता चिट्ट्या, सायकल गाडी नवरात्र नाही राहत.
हो ते सायकल गिकल भेटते, गाडी भेटते, त्याच्या चिठ्ठ्या फाडल्या एक रुपयाची.
एक रुपयाची चिठ्ठी होती ते एक रुपयाची.
लय चिठ्ठ्या आणल्या मी ना, लय सगळ्याला तेच चिठ्ठ्या घ्यायला.
अहो आम्ही तर कांचे खेळू म्हटलं, कांचे असे कांचे कांचे
मी गोष्टी का सांगून राहिली कांच्या आला तिथं मधात.
कांचे खेळू म्हटलं लहानपणी आम्ही कांचे. आम्ही दगडानं खेळो क्रिकेट. आमच्या बॉल दगडाचा राह आणि लोखंडाची बॅट राय, रप पण हाणू हाय ना. मग दगड फुटला तर मग चक्का, आणि दगड तडकला तर मग चौका.
चला येऊ मग मॅडम.
काहून थांबा ना जी, तुम्ही असले तर गमते.
कुठं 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 म्हणजे
गमते यार, मजा आहे.
आ
कामं सोडून तुमच्या मागं राहू का आम्ही आता? सांगा. पैसे नाही, काही नाही, अदलं नाही, काही नाही, काहीच नाही ना. दमडी बी नाही, कंबडी बी नाही. चल ना का भाऊ,
पन्नी नको खाऊ ना बे, हे फुगा दिला आणि तुला एवढा मोठा लेकराचा छोटा.
चल ना म्हणा, जा ना म्हणा मले.
आम्हाला घेऊन चला ना जी कुठेतरी चीजपुरी खायला.
धन तू राहणार आहे का आज मग मुक्कामी?
हो आता मी आठ दिवसासाठी, मग काय आता आठ दिवसासाठी आली भावाकडे मी माझ्या.
डायरेक्ट रक्षाबंधनलेच जातं म्हणते.
आणि तुला जर गोष्ट काढली तर आज तुले, तुला जर गोष्टी काढली तर हो.
हा? जायचे. तू मला असं हात धरून बाहेर काढशील पण मी निघीन नाही.
अव तुम्ही दोघे नवरा बायको हुशार आहे ना, तुका सांगतो भले. इकडं
हा, पाहिलं आता मी मुक्काम
पाहे
मले देता का?
करत
मले मले सांगशील का तू?
भाऊ बहिणीची मजा चालू आहे यांची.
दोघे नवरा बायको हुशार असाले, तुम्ही का सांगता मले?
थांब ना, मी जात नाही ना आता.
जातो असं नाही तसं नाही,
मुक्कामी आली मी आता राहत.
यारे पण मोबाईल भेटला आहे.
मुक्कामी ना आली.
मोबाईल पाहत असते का?
अरे रे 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 दे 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 घे रे बाबू.
तर बघा हे धनू आहे माझी फ्रेंड आणि हे हिचा हसबंड आहे मंगेश दादा.
पंचाळ पंचाळ
तर पहा मंगेश दादा नाही का, थांबा ना जी एक मिनिट,
पंचाळले दाखव पंचाळ.
चुप राहा, थांबा एक मिनिट, तुमचं भांडणं बंद करा.
कोलम्या
पहा माझा भाऊ आहे ना धनश्रीवर खूप प्रेम करते. तर बघा तिच्या बर्थडेला यांनी गिफ्ट दिलाय.
एवढी नाही.
पाव दे रे मंगेश दादा. बघा त्याच्या बर्थडेवर, तिच्या आल्या बर्थडेला यांनी गिफ्ट दिलं, मस्त काढलेला आहे तिचा फोटो. पाय किती प्रेम करते माझा भाऊ त्यावर.
हे बाय थरकाप सुटला येले.
थंडी वाजत आहे.
थंडी वाजत आहे याच्या मोबाईल.
याले स्वेटर घालून दे.
चल येऊ मग बेबी, बाय.
काऊन जी यू यू करता, यूज होऊन जाय.
येऊ बाबू, साहो
पोराले तुमच्या जवळ राहिले आवडते आणि तुम्ही निसते बाहेर बाहेर पळता.
बाबू राहतो माझ्यासोबत.
जा त्याला तरी घेऊन जा, फिरून आण.
पाय मी जर पाय मी जाऊ का,
पाय पुन्हा मारलं.
कसं करताय साईश तू?
मी जाऊ का, मी जाऊ का? पकड जा त्याला, पडला तिकडं. मी चाललो साईश, मी चाललो.
कर. तू चालला भूर?
हे पप्पा चालले, पप्पा चालले, पप्पा
बाय.
आणि त्याले पप्पा समजते पाय कसं
चालले,
हो ते
पाहिजे,
पप्पा चालले,
गेलं बहुतेक व्हिडिओ मध्ये आलं मी प्राची.
पप्पा चालले, चालले, पप्पा चालले.
चाललो बाबू.
तू फिरायला चालला? बाय.
पाहिजे कसं करते.
पडल. पा हे दोघं जण बाहेर मस्त गप्पा करून राहिले, गोष्टी एकामेकांसोबत. मा बाहेर पाहिजे म्हणते हो, बाहेर पाहिजे हो तो. तर बघा बाबू झोपलेला आहे आता. गाईज खूप दिवसा पहिले म्हणजे एक महिना पहिले मला ब्रेस्ट ॲब्सेस म्हणून असं काहीतरी बिमारी झाली होती. तर त्यावेळेस मी ब्लॉग काढला होता, पण ते मी अपलोड नाही केला. तर याच्यातच मी अटॅच करत आहे. तर तुम्ही बघा मला काय झालं होतं आणि कशी सिच्युएशन झाली होती माझी तेव्हा.
उसको खुले में रखना पड़ता है, इसलिए हम ये गैस के नीचे ही रख रहे हैं. तो हमने पैंतालीस किलो कांदे लाए हैं, तो अभी भी वहाँ पे जाके रखते हैं हम.
तो ये उठा रे बाबू, उठा जल्दी से, उधर रखना है. चलो उठा, चलो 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 जल्दी से चलो.
ये तो हम दोनों को भी नहीं उठाता.
अब बाबू उठाएगा हमारा. उठाओ उठाओ उठाओ.
गाइस सब लोग बोलेंगे कि मुझे क्या हुआ था, तो मुझे ब्रेस्ट में छोटी सी गांठ हुई थी, छोटी सी नहीं बड़ी हुई थी, उसमें पस वस भर गया था, उसको ब्रेस्ट एब्सेंस के क्या कुछ तो भी नाम है उसका, तो वो हो गया था मुझे.
दोन मिनिट
तो इसलिए मैं दो दिन तक एडमिट भी थी, तो कुछ अपडेट हमने नहीं दी, तो इसलिए इतने दिनों तक अभी तक मैं रिकवर नहीं हुई हूँ. अभी भी मुझे बहुत पेन है और रोज़ ड्रेसिंग भी करना पड़ता है. अभी चीरा थोड़ा सा इतना बचा है, भरेगा वो थोड़ा थोड़ा. तो आज फिर से मैं ड्रेसिंग करने भी जाऊंगी, तो आपको दिखाती हूँ.
सो जा इधर मुन्ना, मुन्ना जी, ए मुन्ना, मुन्ना, ए छोटा मुन्ना, सो जा इधर, ओके. तब तक हम कांदे उधर रख देते हैं, ठीक है. तू लेंगी क्या, पकड़ेंगी क्या? उठ उठ, मैं पकड़ता. ऊपर लेके चलते थे पहले, कचरा वचरा निकाल देते थे.
ऊपर क्यों लेके जाना इतना भारी, इधर ही निकाल दो ना कचरा सब. कचरा साफ साफ कर करके डालो इसमें ऐसा.
ठीक है, जा एक बार देख के बाबू.
बाबू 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 बाबू, ये तो खेल रहा है बंदर, ये बंदर तो खेल रहा है. अरे बापले, चलो अभी पापा के पास चलते हैं.
समजा कोणते कांदे खराब झाले तर मग काय करायचे यायले?
त्याला फेकून द्यायचे, आणखी काय करायचे?
फेकून द्यायचे आहे का? समजा तू पण खराब झाली तर तुले बी फेकून देईन मी.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
है का नहीं? बराबर बराबर बोला ना मैं?
नहीं.
तो देखो कांदे हमने बिछा दिए हैं नीचे. तो देखो गाइस हमारा मैट्रेस आ चुका है, भैया खोल रहे हैं, पर ये छोटा होता बोले, तो अभी देखना पड़ेगा छोटा है बड़ा है कितना है क्या है. तो गाइस देखो रोटी बननी चालू है, बस दो मिनट में हम हमारा एक वीडियो शूट करना है.
तर गाईज बाबू खूप रडत होता म्हणून आम्ही काही तो व्लॉग कंटिन्यू नाही केला, तर त्याच्यासाठी सॉरी. हाच व्लॉग त्याच्यातनी ॲड करत आहे मी. तर आता दुसरा दिवस आहे आणि मी दवाखान्यात चाललेली आहे ड्रेसिंगसाठी, म्हणजे ड्रेसिंगसाठी पण आणि चेकअप करण्यासाठी पण, कारण की माझ्या माझी जे जखम होती चिरा मारलेली त्याच्या आजूबाजूने परत पस भरत आहे, त्याच्यामुळे डबल जाऊन बघते मी एकदा दवाखान्यात. तर चला तुम्हाला पण सगळं दाखवतो. हे पूर्ण ड्रेसिंगचं सामान वगैरे घेऊन घेते मी. लाईट बंद नाही केला यार, लाईट बंद करते आधी. तर चला दवाखान्यात काय होते ते सगळं तुम्हाला दाखवतो. आणि यांनी पण रेडी झालेले आहे. तर बघा यांनी लॉक गिक लावून घेत आहे. जाता जाता थोडासा मी झाडू मारून घेतो.
तो गाइस हम आ चुके हैं दवाखाने में. बस प्राची अभी एंटर करने वाली है.
तर गाईज हा मिक्स व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय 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 करताय, बाय बाय.